वरच्यावर कापली तरी चालतंय मला.
त्याला चेहरा बिरा दिसला पाहिजे बघ. काय म्हणते तू?
काय
बाबा, हा बाबा बाबा बोलतो काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की स्वराजचं जावळ काढायचं आहे. स्वराज झालं आत्ता 11 महिन्याचा, म्हणजे 6 तारखेला 11 महिन्याचं होईल. आणि जावळ काढायला आज अचानक सगळे योग जुळून आलेले आहे, कारण की आमचं मंगळवारी चाललं होतं जावळ काढायचं, पण आज शुक्रवारी आज काढतोय आम्ही. आणि ब्लॉगमध्ये बनून राहा, आजचा ब्लॉग कसा वाटतं ते पण सांगा, आणि स्वराजचं जावळ वगैरे कसं काढतंय ते बघण्यासाठी सगळ्यांनी शेवटपर्यंत बनून राहा. तर आता स्वराजचं जावळ काढायचं आहे आणि स्वराजला झोपावलं होतं, अजून झोपलेलं आहे. आणि मामाची आता कपडे घेऊन झालेली आहेत. आणि इकडे यांचं काय चाललंय, झाल्या का नाही पोळ्या?
चालल्यात.
चालल्यात. किती निवत केले?
12 निवद आणि 5 पोळ्या. नाही ते पण निवद.
ते का नीट धर, नाही तर पुढं सर.
टाकली टाकली बरोबर. येतीन काय का? चपाती आहे का पोळी?
पोळी आहे.
पोळी आहे का? बघा पुरण पोळी करते राजेश्री.
तुम्ही काय करताय? तुम्ही व्हिडिओ काढताय.
मी सगळ्यात महत्त्वाचं काम करतोय, इम्पॉर्टंट.
आठवणी जपताय.
मग आठवणी जपायचं काम मी करतोय.
हा ना.
मग काय काय लागत आहे सांग पटकन, चल याला.
आता लय लागत आहे, काय काय दमद एक एक दाखवते बॉ.
मग त्यांच्या स्वराजच्या त्यांच्या पिढीला आहे ना लक्षात राहीन की पाचीला काय काय लागत सांग.
पाचीला नाही ते जावळ काढायला.
हा जावळ काढाय काय काय लागत.
हा, 10 उदबत्त्या, एक सिंदूर, माचीस, एक कातर, एक बीस लागती, हा हळद कुंकू आणि 2 असं दिवं लागत्यात.
हा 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 हम्म हम्म हा हा
हा, त्याला कापूस लागतो वाती करायसाठी आणि वट्या लागत्यात 2.
हा हम्म दोन वाट्या. हा
हा, आणि गोड्या तेल घ्यायला लागतं.
हा
आणि मग अजून काय, हा, आणि ते चुळी पाताळ लागतं, 2 नारळ.
अजून काय लागतं? हम्म हम्म
आणि मग इकडं 5 निवाद, तिकडं 7 निवाद.
बरोबर भरली ना मी पिशवी?
हा
बरोबर भरली का तुझ्या सुनानी पिशवी?
हा, भरली.
भरली का बरोबर?
हा,
काय राहिलं चुकून माकून? काय
चुकून माकून काय.
काय राहिलं तर तुला लाग बरं यायला आताच सांग.
माचीस बिचीस मीच घेतले ध्यान करून. आता फक्त पाण्याची बाटली राहिली.
हा, ते कापूर उपयोग घेतला ना, कापूर एक लागतो, म्हणजे असं तिथं जाळण्यासाठी.
कापूर पण आहे.
हा, मग 7 निवेद लागतात ना, मग त्याला काय काय लागतं, कुरडई लागती, पापडी लागती, मेथीची भाजी लागती.
हे बघ, हे बघा स्वराजने सू केली इकडं बघा.
हा, आणि मग पुरणपोळीचा निवद
<laughs> बाबाच्या अंगावर सू केली. <laughs> ए सु केले का अंगावर? सु केली माझ्या अंगावर?
मग एवढं लागतं. आणि मग मामानी कपडे जावळ काढतानी त्या मुलाला घ्यायचं असतं.
हा सु करे जाऊ.
आपण त्या मामाला कपडे घ्यायचे असत्या.
ते तिथं गेल्यावर सांगू, ते तिथं तिथल्या तिथं सांगायचं.
नको नको नको, येऊ आता इथं, आता नाही परत.
बघा याने सू केली आणि कसा बघत आहे बघा माझ्याकडं. माझ्या अंगावर सू केली आणि कसा बघत आहे. म्हणून काय करू आता, बाबा धरूनच बसलाय, मला उतरता आणि सांगता येईना आहे ना.
हे बघा, आम्ही पोहोचलो इकडे बाळाचं जावळ काढायला. आम्ही पोहोचलो बाळाला घेऊन आणि इकडनं आलेत बाळाचा मामा आणि आजी.
इथं दरवर्षी आपल्या आलं का?
हा आले.
आणि याच मंदिराचा सप्ताह भरत असतो दरवेळेस.
हो, इथे सप्ताह भरत असतो.
तुला खाली जायचे का ते? बघ खाली उतरायचे ते किती घाई चालले.
विठ्ठल <laughs> माती खेळायला
खाली उतरायचे का? खाली उतरायचे. <laughs>
आले मामा आजी.
चला आता जावळ काढायचं बट
स्वराजचा आता टकला करायचा ना.
तिकडे लागेल ना थोडा.
आहे ना, ठेवलाय ना इकडं, इकडं नाही नाही.
हा बघा सगळं आता ते शेंदूर वगैरे लावून घ्यायला लागत असं. आणि त्याच्यानंतर ना निवद वगैरे ठेवायचं आणि मग बाळाची बट काढायची स्वराजची. बघा इकडे मामा बसलाय, मोबाईलमध्ये व्यस्त आहे तो सध्या. आणि इकडे यांचं तयारी चालू आहे. आणि स्वराज काय करतोय बघायचं का तुम्हाला? स्वराज बघा, थांबा एक मिनिट. बघा स्वराज काय करतोय तू? हे बघा इकडे पाठीमागं बघा, हे इकडं निवद ठेवायचं काम चालू आहे. आपले जे आता मूर्ती वगैरे त्याला शेंदूर लावतायत. मामा पाठीमागं बसलाय आणि स्वराज माझ्याकडे आहे. मी दोन दोन कामं करतोय, स्वराजला पण घेऊन बसलोय आणि ब्लॉगसुद्धा शूट करतोय आपला. स्वराज इकडे बघ.
हा, इथं 5 वड्या आणि तिकडं 5 वड्या.
हे नाही, स्वराजला सुद्धा सांगू, हे बघ या ठिकाणी एक लिंब आहे, लिंबाचं झाड आहे ना, त्या ठिकाणी देव आहेत बरं का.
10 असतात ना वाटतं त्याच्यात. ते किती आहेत?
<laughs>
4-4 असतील नाही तर.
आम्हाला सापडत नव्हतं लवकर, आता त्याला सुद्धा सांगून ठेवतो, मग लक्षात राहील त्याच्या. पण मामाने आणलेले कपडे स्वराजसाठी.
थांब ना तू पण यायला जाते.
ते रड ते बघ, त्याला पडायचं असं.
हा ए कपडे कसे आले?
किती क्यूट क्यूट कपडे आणले मामानी.
बघ मामाने कपडे आणले, जीन्स पॅन्ट, चांगलं चांगलं शर्ट.
Thank you ma'am, thank you.
त्या टी शर्ट मधून पैसे घ्यायचे आणि ठेवायचे मम्मी.
<laughs> चला उरकून घ्या, उरकून घ्या, उरकून घ्या, चला.
मामा पण घ्यायचं.
कापली तरी चालतंय मला.
त्याला चेहरा बिरा दिसला पाहिजे बघ, जवळून काढ सगळं घेऊन.
काय 5-6 केस
आणि त्याला त्याला धरा, त्याला जाम धरा.
दर बराच बुचका वरच्यावर.
अगो बाय, अगो बाय, अगो बाय.
काही त्याला धरा.
स्वराज इकडे बघ, इकडे बघ.
आई ग.
स्वराज, स्वराज इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तो त्याला नादवा.
हा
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 नाही नाही,
हा
हा, बसवला बा. थांबा आता त्याच्यातली आहे ना.
सगळेच घ्या तुम्ही.
हा
टावेल अर्धा होतं काय?
नाही नाही इथं टाकतो ना,
राहून दे.
दे ना.
हा, तसं तसं नुसतं टाकलं तरी चालेल मला.
अर्धाच टाकीतो ना एवढा.
हा, तसंही गडी कर. हा, चालतंय चालतंय.
ओके का? काय का पाया पडतात आता ही. स्वराजला पाया पडलं का?
हम्म.
स्वराज पाया पडा चला.
बाबाला अगं बाई, हात
हा देव बाप्पा हट्टे होईत <laughs> हट्टे होईत काय रे पाया पडायला? मग हुशार झालाय हुशार.
चला चला बाप्पा, चला बाप्पा, बाप्पा ग बघते.
चला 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 पप्पा चला हो. <laughs> आता टक्कल करायचं स्वराजा, टक्कल आहे ना?
खरंच पहिल्यांदा केस कापणार आहे.
बावड्या का आणले टक्कल करायला. <laughs> अरे वा लय भारी बसलाय रे स्वराज,
भाऊ किती झाले?
<laughs> त्याला बरं वाटत असेल लय तर.
लय भारी बसलाय. कटिंगचे 100, दाढी कटिंगचे 150. <laughs> आहे का नाही रे?
त्याला मज्जा वाटत असेल. झालं अगं बाई गटुडा. असं बसलं असं. आता लागलं हो करायला.
झालं. यो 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 आई काय करते रे, आई काय करते?
स्वराज का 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 नाही काय बोलू गप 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 गप.
झालं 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 झालं
झालं झालं
झालं झालं झालं झालं झालं झालं झालं झालं.
झालं. काय काय तिथं काय दुखतंय काय टाळू?
काय ले
अगं माझं बाळ रडलं.
रडला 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 काय तू? इकडं बघ, इकडं इकडं बघ, काय ले <laughs> दाखवाय जायचे.
का
चला आता गायला निवद दाखवायचंय. हरवली सगळे त्याला.
नाही दोनदा. अया आवाज.
चावा ते
ए? बा बा बा
काय म्हणते तू? बाबा? हा बाबा बाबा बोलतो काय? आला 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 आला.
बा बा.
धर धर धर. काय म्हणतो तू? काय म्हणतो? काय म्हणतो? काय परत बोल, परत बोल, परत बोल. काय म्हणत होता
ती दिसली ना लगेच त्याला.
तू? आले का गोरे आता त्याला?
मला काय आलं दादा?
ते बा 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 असं आणलं का तसं मॅ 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 बॅ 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 म्हणलं याचं काय चाललंय?
बॅ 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 करे बाबा करीत होता, बाबा बोलला तो.
ऐकलं.
ते बघ बाय बाय त्याला म्हणा बाय बाय.
बाय
कसं वाटलं आमचा आजचा ब्लॉग म्हणा. स्वराज बाय कर सगळ्यांना. Bye bye.
bye Bye.